सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Lok Sabha निवडणुकीसाठी सोमवार दिनांक वीस मे रोजी मतदान झाले. आपण ज्यांना निवडून दिले त्यांच्याकडून नाशिककरांच्या काही अपेक्षा आहेत. शहरात उद्योग, शिक्षण, प्रदूषण, पर्यटन अशा विविध प्रश्नांची उकल व्हावी असे नाशिककर यांचे म्हणणे आहे. खासदार हा केवळ संसदेत रमणारा नसावा. किमान तीन महिन्यातून एकदा का होईना प्रत्येक भागात जाऊन वेगवेगळ्या लोकांच्या गाठीभेटी घेत त्यांचे प्रश्न समजून घ्यायला हवेत. केवळ उद्योग, शिक्षण अशा काही क्षेत्रपुरता मर्यादित न राहता सर्व क्षेत्रांसाठी काम करावे. नागरिकांचे प्रश्न संसदेत मांडायला हवेत. खासदार केवळ संसदेचा प्रतिनिधी नसावा तर नागरिकांचे प्रश्न मांडणारा असावा. भावी खासदारांनी उद्योगासाठी आवश्यक संशोधन आणि विकास यावरही काम करावे. nashik येथे असे केंद्र उभारण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र अद्याप ते झाले नाही. पुढील काळात ते होईल अशी अपेक्षा. आगामी कुंभमेळा पाहता अहमदाबाद येथील वस्तुसंग्रहालयासारखे वस्तुसंग्रहालय व्हावे, त्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल. न्यायालयाच्या आदेशानुसार नदीच्या निळ्या पूररेषेत कोणत्याही प्रकारचे प्रदूषण, अतिक्रमण, काँक्रिटीकरणास विरोध करणारा खासदार असावा. वृक्ष संवर्धनात आदिवासी बांधवांना रोजगार देऊन आदिवासी जमिनींचे हस्तांतर रोखणारा, शेतजमिनींवर फक्त काँक्रीटची हौस करून कुठलीही गरज नसताना देशाच्या मातीला काँक्रीट करण्याच्या विळख्यात अडकविणारा खासदार nashikला नको. nashik शैक्षणिक केंद्र होण्यासाठी तसेच मुबलक वैद्यकीय सेवा सुविधा सुरू होण्यासाठी प्रयत्न करणारा खासदार असावा. वैद्यकीय महाविद्यालय व्हावे. शिक्षणविषयक आवश्यक मार्गदर्शन आणि सुविधा मिळाव्यात. शिक्षण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी खासदाराने काम करावे. जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, nashik.